भगवत गीता वाचण्यासाठी वेळ नाही पण आपण भगवत गीता ऐकू शकतो अगदी सोप्या भाषेत श्री भगवान वाच कुत्वा कश्मलमिद विषमे समुपस्थित अनार्य चुष्ठम स्वर्गे म करमर्जुन पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले हे अर्जुना तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या ज्या मनुष्याला जीवनाच्या मुलांचे ज्ञान आहे त्याला या मोहमयी गोष्टी मुळेच शोभ नाही असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्किर्तीला कारणीभूत होतो तात्पर्य कृष्ण म्हणजे श्रीकृष्णांचा उल्लेख भगवान, श्री भगवान असाच केला आहे भगवान रूपाचा साक्षात्कार हा परमसत्याच्या साक्षात्कारामध्ये अंतिम साक्षात्कार आहे परमसत्याचा साक्षात्कार तीन अवस्थांमध्ये होतो निर्विशेष ब्रह्म अर्थात सर्वव्यापी चेतना परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित परम सत्याचे स्वरूप आणि भगवान किंवा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण श्रीमद भागवतात एक दोन अकरा परम सत्याची संकल्पना याप्रमाणे विवेचित करण्यात आली आहे वदंती तत्वविदस्तत्व यज्ञानद्वयम ग्रहमेती परमात्मेतील भगवानी ती शब्द येते परम सत्याचे ज्ञान असणारे ज्ञाते तीन अवस्थांमध्ये परम सत्याचा साक्षात्कार करतात आणि या सर्व एकसमान आहेत परम सत्याच्या अशा अवस्थांना ब्रह्म परमात्मा आणि भगवान असे म्हटले जाते ही तीन दिव्य स्वरूपे सूर्याच्या उदाहरणावरून स्पष्ट करता येतात सूर्यालाही विविध प्रकारची तीन स्वरूपे आहेत उदाहरणार्थ सूर्यप्रकाश सूर्याचा पृष्ठभाग आणि प्रत्यक्ष सूर्यलोक जो केवळ सूर्यप्रकाशाचे अध्ययन करतो तो प्राथमिक अवस्थेतील विद्यार्थी आहे जो सूर्याच्या पृष्ठभागाचे स्वरूप जाणतो तो अधिक प्रगतावस्थेमध्ये आहे आणि जो सूर्यलोकामध्येच प्रवेश करतो तो सर्वश्रेष्ठ आहे जे सामान्य विद्यार्थी केवळ सूर्यप्रकाश त्याचे विश्वव्यापकत्व आणि निर्विशेष अशा देदीप्यमान प्रकाशाचे स्वरूप जाणण्यात समाधान मानतात त्यांची तुलना परम सत्याच्या केवळ ब्रह्म स्वरूपाचा साक्षात्कार करू शकणारे उपासकांशी करता येईल जो विद्यार्थी आणखी थोडा प्रगत आहे तो सूर्यगोलाचे स्वरूप जाणू शकतो आणि त्याची तुलना परम सत्याच्या परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाच्या करता येईल सूर्यग्रहाच्या प्रदेशात प्रवेश करू शकतो त्याची तुलना परम सत्याच्या साकार रूपाचा साक्षात्कार करून घेणारे उपासकाशी करता येते म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जरी परम सत्य या विषयाच्या अध्ययनात मग नसले तरी भक्त किंवा ज्यांनी परम सत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे ते सर्वश्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत सूर्यप्रकाश सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून विभक्त करता येत नसले तरी तीन विविध अवस्थांचे अध्ययन करणारे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात भगवान या संस्कृत शब्दाचे स्पष्टीकरण व्यासदेवांचे पिता महान आचार्य पराशर मुनी यांनी केले आहे संपूर्ण ऐश्वर संपूर्ण बळ संपूर्ण यश संपूर्ण सौंदर्य संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैरागे यांनी युक्त अशा सर्वश्रेष्ठ व्यक्तित्वास भगवान असे म्हटले जाते अत्यंत श्रीमंत अत्यंत बलवान अत्यंत सुंदर अत्यंत प्रसिद्ध अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत अनासक्त असे अनेक लोक आहेत पण कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की आपल्याकडे संपूर्ण ऐश्वर संपूर्ण बळ इत्यादी सर्व काही पूर्ण रूपामध्ये आहे केवळ श्रीकृष्णच तसे ठामपणे सांगू शकतात कारण ते पुरुषोत्तम श्री, श्री भगवान आहेत ब्रह्मदेव भगवान शिव नारायण किंवा कोणत्याही जीवाकडे श्रीकृष्णांतके संपूर्ण ऐश्वर्य नाही म्हणून स्वतः ब्रह्मदेवांनी ब्रह्मसहितेमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणी नाही तेच किंवा भगवान आहेत आणि गोविंद या नावाने जाणले जातात तेच सर्व कारणांचे कारण आहेत ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिराधिर गोविंदा सर्व कारण कारण भगवंतांच्या गुणांनी संपन्न अशा अनेक व्यक्ती आहेत परंतु श्रीकृष्णच सर्वश्रेष्ठ आहेत कारण कोणीही त्यांच्याशी साम्य साधू शकत नाही तेच परम पुरुष आहेत आणि त्यांचे शरीर शाश्वत पूर्णपणे आनंदमयी आहे सच्चिदानंद तेच आदिपुरुष श्री गोविंद असून सर्व कारणांचे मूळ कारण आहेत ब्रह्मसहिता पाच एक श्रीमदभागवतात सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे अनेक अवतार सांगितलेले आहेत पण श्रीकृष्णांचे आदिपुरुष श्री भगवान असेच वर्णन करण्यात आले आहे आणि त्यांच्यापासून अनेकानेक का अवतारांचा विस्तार होतो कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुल लोक युगे युगे या ठिकाणी उल्लेखिलेले भगवद अवतार म्हणजे भगवंतांची विस्तारित रूपे आहेत किंवा त्यांच्या विस्तारित रूपांची अंशरूपे आहेत पण श्रीकृष्ण स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत श्रीमद एक तीन अठ्ठावीस म्हणून परमात्म्याचे आणि निर्विशेष ब्रह्माचे उगमस्थान असणारे श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान परम सत्य आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत अर्जुनाचा आपल्या नातलगांविषयीचा शोक हा निश्चितच अशोभनी आहे आणि म्हणून श्रीकृष्ण कुतः म्हणजेच कोठून या शब्दात आपले आश्चर्य व्यक्त करतात आर्य म्हणून जाणल्या जाणाऱ्या सुशिक्षित समाजातील व्यक्तींकडून अशा प्रकारचे दौर्बल्य कधीच अपेक्षित नव्हते आध्यात्मिक ज्ञानावर आणि जीवनमूल्यांवर आधारित असणाऱ्या समाजातील व्यक्तींना शब्द लागू पडतो जीवनविषयक भौतिक संकल्पनेने पछाडलेल्या लोकांना जीवनाचे ध्येय हे परम सत्य श्री किंवा भगवान यांची प्राप्ती आहे याचे ज्ञान नसते ते भौतिक जगाच्या बाह्यातकारी रूपाद्वारे आकर्षिले गेल्यामुळे त्यांना मुक्ती म्हणजे काय याचे ज्ञानच नसते ज्या लोकांना भौतिक बंधनातून मुक्त कसे व्हावे याचे ज्ञान नसते त्यांना अनार्य म्हटले जाते अर्जुन क्षत्रिय असूनही त्याने युद्ध करण्याचे नाकारल्यामुळे क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यांपासून तो भ्रष्ट होत होता अशा प्रकारची भ्याडवृत्ती शोभणारी होती अशा कर्तव्य भ्रष्ट होणे एखाद्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यास सहाय्यक तर होतच नाही आणि या जगतामध्ये कीर्तिमान होण्याची संधी सुद्धा त्याला मिळत नाही अर्जुनाची आपल्या नातलगांसंबंधीची तथाकथित करुणा भगवान श्रीकृष्ण मान्य करीत नाहीत जय श्री कृष्ण राधे राधे भगवत गीता ऐकल्याने जीवन नक्कीच बदलवून जाईल म्हणून ही व्हिडिओ सर्व मित्र परिवार आणि नातेवाईक यांना शेअर करा जर तुम्हाला हे चॅनल आवडले तर कृपया सबस्क्राईब करा